दिनांक चौदा मार्च दोन हजार तेवीसपासून जुनी पेन्शन योजना लागू करण्याकरिता शासकीय व निमशासकीय कर्मचारी काम बंद आंदोलन करीत आहेत. यावर शिक्षक आमदार किरण सरनाईक यांनी दिल्या युग बदल न्यूज मराठीला प्रतिक्रिया.
मी आमदार किरण सरनाईक युग बदल न्यूज मराठी चॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आवाहन करत आहे. चौदा मार्च दोन हजार तेवीस या दिवसापासून या पूर्ण महाराष्ट्रामधले शासकीय निमशासकीय कर्मचारी, शिक्षण विभागातले प्राथमिकचे असतील, माध्यमिकचे असतील, कनिष्ठ महाविद्यालयातले सर्व कर्मचारी एक नोव्हेंबर पाचच्या नंतरची जुनी पेन्शन योजना जी बंद करण्यात आलेली आहे ते लागू करण्यासाठी आंदोलन करण्याच्या साठी सर्व महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आज या युग बदल न्यूज चॅनलसाठी मी अकोल्याला आलो असताना या प्रसंगी मी सांगू इच्छितो की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थेतील सर्व कर्मचाऱ्यांची मागणी एकमुखी मागणी आहे की जुनी पेन्शन योजना आम्हाला लागू झाली पाहिजे. त्या मागणीसाठी मला जी माहिती आहे सत्तावीस मार्चपासून राजपत्रित अधिकारी देखील या अभियानामध्ये उचलणार आहे. आणखीन त्यांना त्यांची रास्त मागणी आहे या लोकशाहीमध्ये त्यांना जुनी पेन्शन योजना ही मागणी आहे आणि राज्याला तो स्वायत्त अधिकार दिलेला आहे केंद्राने की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करायची असेल, लागू ठेवायची असेल तर ती ठेवा. जुनी पेन्शन योजना जी महाराष्ट्र शासनाने बंद केलेली आहे ती जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी आमच्या सर्व विभागातल्या कर्मचाऱ्यांची या ठिकाणी आहे. मी या न्यूज बदल चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करेल की आपण ही जुनी पेन्शन योजना सर्वांना लागू करावी, सरसकट लागू करावी, जेणेकरून हा आंदोलनाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये सत्तावीस मार्चच्या नंतर चिघळण्याचं लक्षण आहे. शासकीय निमशासकीय कार्यालय असतील, शाळा, महाविद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक शाळा असतील, ह्या देखील बंद पडतील आणि त्याच्यामुळं ही मागणी याच्यावर गांभीर्याने शासनाने विचार करून त्यांना न्याय दिला पाहिजे आणि जेणेकरून त्यांचा हा रास्त मागणी अशी आहे की वानप्रस्थ आश्रमामध्ये वृद्धावस्थेमध्ये त्यांना कुठंतरी आर्थिक आधार असला पाहिजे आणि तो आर्थिक आधार जुन्या पेन्शनशिवाय आम्हाला मिळू शकत नाही. N N P N S N P S याच्यामुळं जी आमची पेन्शन एखाद्या खाजगी कंपनीला, एखाद्या उद्योगपतीला ती द्यायची आणि त्याच्या माध्यमातून जे आम्हाला लाभ मिळणार आहे तो लाभ आम्हाला नको आहे, कारण की त्यामध्ये अनेक प्रकारचे चढ उतार, फ्लक्च्युएशन असते. तो आम्हाला फ्लक्च्युएशनच्या माध्यमातून जे आमचे काही कर्मचारी आज सेवानिवृत्त झालेले आहेत, कोणाला एक हजार, कोणाला दोन हजार, कोणाला शंभर रुपये अशी पेन्शन मिळून राहिलेली आहे. म्हणून आम्हाला जुनी पेन्शन योजनाच लागू करा ही सर्व राज्यामध्ये एकमुखी मागणी महाराष्ट्रातील जनतेची आहे. महाराष्ट्र हे प्रगतशील राज्य आहे. या ठिकाणी या भारत देशामधील अप्रगत राज्य असेल, म्हणजे झारखंड असेल, हिमाचल प्रदेश असेल, पंजाब असेल, त्या ठिकाणी दिल्ली असेल, अनेक राजस्थान सरकार असेल, अनेक सरकार या ठिकाणी निर्णय घेऊन राहिलेले आहे आणि त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येत आहे. त्या धर्तीवर महाराष्ट्राने देखील सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू केली पाहिजेत. या ठिकाणी प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, कनिष्ठ महाविद्यालयाला शिक्षकांमध्ये कुठं सर्व संभ्रम असेल किंवा आमची शाळा जर आम्ही बंद ठेवली, भविष्यात आम्हाला जुनी पेन्शन बंद मिळा मिळण्यासाठी आम्ही आंदोलनात राहिलो तर आमच्यावर कुठेतरी शासन काही बगडा उचलेल, काही आम्हाला दंड ठोट ठोठवेल, आमचा काही पगार बंद करेल, काही आमच्यावर ॲक्शन करेल. परंतु परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रामध्ये आपली एकटीच शाळा त्या अभियानामध्ये नाही आहे. या महाराष्ट्रामधल्या अनेक प्राथमिक शाळा असतील, माध्यमिक शाळा असतील, कनिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक महाविद्यालय, राजपत्रित अधिकारी, शासकीय निमशासकीय कर्मचारी हे सर्व आंदोलनामध्ये उतरून राहिलेले आहे. आपण जर आंदोलनात उतरले तर या महाराष्ट्रामधल्या इतक्या लोकांवरती शासन एकाएकी कारवाई इतकी मोठी करेल असं मला वाटत नाही. त्याच्यामुळं तुम्ही निश्चिंतपणे या जुन्या पेन्शनच्या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजेत असं मला या प्रसंगी आपल्याला सांगावंसं वाटते. आता शेवटी लोकशाहीमध्ये हा निर्णय तुमचा आहे, तुम्हाला ठरवायचा आहे की जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी या आंदोलनाला अधिक तीव्रता गती मिळाली पाहिजे. गतिमानतेच्या माध्यमातून आपल्याला आपल्या जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजेत आणि याच्यासाठी माझा देखील खारीचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे, ही भावना आपल्या मनामध्ये असेल तर निश्चित रूपानं त्या सम आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. मी तुमच्या सोबत आहे. भविष्यामध्ये काही प्रकारच्या अडचणी येणार आहेत, त्या अडचणीला देखील कसं शासन दरबारी मांडून सोडवायचा प्रयत्न माझ्या माध्यमातून केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं आश्वासन या प्रसंगी देतो. आणि या न्यूज मराठी प्रेसच्या चॅनलला युग बदलला मी मनापासून अभिनंदन करेल की त्यांनी ही माझा मेसेज सर्वांपर्यंत पोहोचवावा. आदरणीय आमचे न्यूज प्रसारक बोधनकर सर, आणखीन हे आमचे सर यांनी या ठिकाणी माझी.